राज्यात पावसाचा जोर वाढणार, हवामान विभागाचा इशारा. कोकणात अतिवृष्टी, मध्य महाराष्ट्रात मुसळधार पाऊस. राज्यातल्या हवामानाचं चित्र पुन्हा एकदा ढगाळ बनलंय. येत्या 2 ते 3 दिवसात पावसाचा जोर अधिकच वाढणार असल्याचा इशारा हवामान विभागानं दिलाय. अरबी समुद्रात गुरुवारी कमी दाबाचा पट्टा तयार झाला असून त्याची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. परिणामी कोकणात अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. विशेषतः रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा धोकाही निर्माण झालाय. उत्तर कर्नाटक आणि गोव्याच्या किनाऱ्यालगत वाऱ्यांची चक्राकार स्थिती तयार झाली असून याचाच परिणाम म्हणून रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यांमध्ये शुक्रवारी अतिवृष्टी होण्याचा इशारा देण्यात आलाय. सिंधुदुर्गमध्ये सलग 5 दिवस अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असा सल्लाही देण्यात आलाय. मध्य महाराष्ट्रात, मराठवाड्यात परभणी, बीड, नांदेड, लातूर आणि छत्रपती संभाजीनगरसह पुणे, सातारा, अहिल्यानगर आणि कोल्हापूर या भागातही मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही भागांमध्ये पूरजन्य स्थिती उद्भवण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. तसंच ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगाने वारे वाहू शकतात. त्यामुळे नागरिकांनी आवश्यक ती काळजी घ्यावी असा सतर्कतेचा इशारा हवामान विभागानं दिलाय. विदर्भात काहीसा दिलासा आहे. कोकणात आणि मध्य महाराष्ट्राच्या तुलनेत विदर्भात पावसाचा जोर कमी राहणार असल्याचं भाकीत आहे. मात्र नैऋत्य मोसमी वारे सक्रिय असून केरळ आणि दक्षिण भारतात लवकरच मान्सून दाखल होणार आहे. बंगालच्या उपसागरातही मान्सूनची वाटचाल सुरू असल्याचं हवामान विभागानं स्पष्ट केलंय.